नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम नवीन पद्धतीने गुळ शेंगदाण्याचे पेढ्याप्रमाणे मौसूद, टेस्टी आणि पौष्टिक असे लाडू तयार करून दाखवणार आहे. हे लाडू बांधायला तुम्हाला अजिबात कठीण जाणार नाही. अगदी सहज तुम्ही हे लाडू झटपट तयार करू शकता. गरिबांचं बदाम मानल्या जाणाऱ्या शेंगदाण्याचे हे गूळ घालून तयार केलेले पौष्टिक लाडू तुम्ही उपवासाला तसेच रोजच्या आहारामध्ये जरी तुम्ही हा एक लाडू खाल्ला तरी हा लाडू तुमच्या शरीरासाठी फारच फायद्याचा राहील. हे लाडू तुमच्या शरीरातील आयर्न, कॅल्शियम, प्रोटीन तसेच हिमोग्लोबिनची कमतरता भरून तुमची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी फारच बहुगुणी ठरतील. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या पौष्टिक आणि चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे ह्या बाउलमध्ये मी ही मेजरिंग कपाच्या मापाने एक कप कच्चे शेंगदाणे घालून घेणार आहे. भाजलेल्या शेंगदाण्यांपेक्षा कच्चे शेंगदाणे खाणं हे आपल्या आरोग्यासाठी फारच लाभदायक असतं. आता ह्याच्यामध्ये मी सेम कपाच्या मापाने दीड कप गरम दूध घालून घेणार आहे. दुधामध्ये शेंगदाणे भिजवून खाणं हे तर आपल्या आरोग्यासाठी कित्येक पटीने जास्त लाभदायक ठरतं. शेंगदाण्यांना गरिबांचं बदाम बोलल्या जातं, कारण जे महत्त्वाचे पोषक घटक आपल्याला बदामातून मिळतात त्यांनाच काहीसे समांतर पोषक घटक हे आपल्याला ह्या शेंगदाण्यांमधून सुद्धा मिळतात. ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला कमीत कमी तीस ते चाळीस मिनिट भिजत ठेवायचंय. तर इथे मला हे शेंगदाणे दुधामध्ये भिजत ठेवून चाळीस मिनिट होऊन गेले. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता हे शेंगदाणे दुधामध्ये भिजून मस्त असे फुगून आले. तुम्ही ह्यांना एक तासभर सुद्धा दुधामध्ये भिजत ठेवू शकता. बस तर आता ह्या मिक्सरच्या भांड्यात मी हे दुधामध्ये भिजवलेले शेंगदाणे दुधासोबतच दळायला घालणार आहे. सगळं दूध आणि शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात घालून घेतल्यानंतर ह्यांची मिक्सरला दळून अगदी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर हे पहा, ह्याला मी मिक्सरला दळून असं अगदी बारीक करून घेतलंय. यानंतर आता इथे गॅसवर मी या कढाईमध्ये पाच चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. तूप गरम झाल्यानंतर या साजूक तुपामध्ये मी ही मिक्सरला तयार केलेली शेंगदाण्याची पेस्ट परतायला घालणार आहे. मिक्सरला तयार केलेली सगळी पेस्ट मी ह्या साजूक तुपामध्ये परतायला घालणार आहे. लो फ्लेमवर ह्याच्यातलं दूध आटेपर्यंत ह्याला असं एकसारखं हलवत परतून घ्यायचंय. दुधामध्ये ही शेंगदाण्याची पेस्ट अशी चांगली शिजवून घ्यायची आहे. हे पहा, ही पेस्ट अशी एवढी घट्ट झाली की ह्याच्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. तर ज्या कपाने एक कप शेंगदाणे मी दुधात भिजत घातले होते त्याच कपाच्या मापाने मी ह्याच्यामध्ये हा अर्धा कप चिरलेला गूळ घालून घेणार आहे. ही माप तुम्ही कुठल्याही साईजच्या वाटीने घेऊ शकता.
ह्याच्यातला गूळ वितळला की हे मिश्रण पुन्हा थोडंसं पातळ होईल. तर मीडियम फ्लेमवर ह्याला असं एकसारखं हलवत ह्याच्यातल्या गुळाचं पाणी आटेपर्यंत ह्याला परतवत राहायचंय. अधूनमधून गॅसची फ्लेम फुल केली तरी काहीच हरकत नाहीये, फक्त हे मिश्रण असं एकसारखं हलवत राहायचंय. आता ह्या मिश्रणामध्ये मी ह्या स्टेजला चार चमचे मिल्क पावडर घालून घेणार आहे. ह्याच्याने आपल्या ह्या लाडूच्या मिश्रणाला बाइंडिंग तर छान येईलच, पण ह्यासोबतच आपले लाडू खाण्यासाठी चवीला सुद्धा अगदी पेढ्याप्रमाणे टेस्टी लागतील. मिल्क पावडर अशी ह्या मिश्रणामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तर हे पहा, आपलं हे मिश्रण ह्या ठिकाणी हळूहळू घट्ट व्हायला लागलंय. हे मिश्रण आटवून साधारण असं एवढं घट्ट झालं की ह्याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची जायफळची पूड घालायची आहे. ह्याच्याने ह्याचा सुगंध आपल्या लाडवांना फारच छान येईल आणि आपले लाडू देखील खाण्यासाठी चवीला फारच छान लागतील. हे मिश्रण मी अजून थोडा वेळ परतून आटवून घट्ट करून घेणार आहे. हे पहा, हे लाडूचं मिश्रण असं एवढं घट्ट होईपर्यंत आटवून घ्यायचंय आणि गॅस बंद करून ह्याला एखाद्या ताटामध्ये काढून थंड करायला ठेवायचंय. हे मिश्रण थंड झालं की ह्याला थंड झाल्यानंतर अजूनच घट्टपणा येईल, त्याच्याने आपले लाडू मस्त असे गोल गरगरीत आणि सॉफ्ट बनून तयार होतील. तर हे पहा, इथे आपलं हे मिश्रण थंड झाल्यानंतर पहिल्यापेक्षा घट्ट झालंय. तर लाडू बनवायला घेण्या अगोदर हाताला अगदी थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचंय, म्हणजे हे लाडूचं मिश्रण आपल्या हाताला चिकटणार नाही आणि आपले लाडू सुद्धा दिसायला मस्त असे प्लेन दिसतील. हे लाडू तुम्हाला ज्या साईजमध्ये बनवायचे असतील त्या साईजमध्ये तुम्ही हे मिश्रण हातावर घ्यायचंय आणि ह्याला हातावर असं गोलाकार करून घ्यायचंय. ह्यानंतर ह्याला असं एका हातात पकडून गोल गोल फिरवायचंय, म्हणजे हा लाडू मस्त असा गोल गरगरीत बनून तयार होईल आणि आपला हा लाडू दिसायला मस्त असा प्लेन आणि चमकदार दिसेल. तर हे पहा, इथे आपला हा लाडू ह्या ठिकाणी अगदी परफेक्ट असा गोल आणि सॉफ्ट बनून तयार झालाय आणि ह्याला चमक सुद्धा फारच छान आली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हे लाडू असेच खायला घेऊ शकता, पण मी ह्या तयार केलेल्या लाडूला हे डेसिकेटेड कोकोनट लावून घेणार आहे. बस तयार केलेला लाडू असा हलक्या हाताने ह्या डेसिकेटेड कोकोनटवर फिरवायचा आहे. आपोआप हे डेसिकेटेड कोकोनट ह्या लाडूला चिकटल्या जाईल. ह्यानंतर लाडू असा पुन्हा हातावर फिरवायचा आहे, म्हणजे ह्या लाडूला लागलेलं एक्स्ट्राचं डेसिकेटेड कोकोनट निघून जाईल आणि बाकीचं ह्या लाडूला घट्ट चिटकल्या जाईल. तर हे पहा, इथे आपला हा गुळ शेंगदाण्याचा अतिशय पौष्टिक आणि टेस्टी असा नवीन पद्धतीने तयार केलेला लाडू ह्या ठिकाणी अगदी परफेक्ट बनून तयार झालाय.
बस अशाच पद्धतीने मी सगळे लाडू तयार करून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्या लाडूच्या मिश्रणामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट सुद्धा घालू शकता. हे लाडू तुम्ही उपवासाला तसेच कुठल्याही ऋतूमध्ये रोजच्या आहारामध्ये खाण्यासाठी बनवू शकता, कारण हे गूळ शेंगदाण्याचे लाडू आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी तसेच आपल्या शरीरातील iron, calcium, protein, fibre, folic acid तसेच व्हिटॅमिन ईची कमतरता भरून काढण्यासाठी फारच फायदेयुक्त ठरतात. त्याच्याने आपली त्वचा चमकदार होण्यासाठी, पोटाचे विकार दूर होण्यासाठी तसेच ॲसिडिटी, बद्धकोष्ठता दूर होण्यासाठी आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर फेकण्यासाठी देखील हे लाडू विशेष करून फायद्याचे ठरतात. आपली हाडं आणि दात मजबूत होण्यासोबतच ब्लड सर्क्युलेशन सुरळीत होण्यासाठी देखील हे लाडू अत्यंत उपयोगी ठरतात. तर खिशाला परवडणारे असे स्वस्त, मस्त आणि फायद्याने जबरदस्त असे गुळ शेंगदाणा लाडू तुम्ही माझ्या ह्या रेसिपीप्रमाणे एकदा नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.